बहुजन समाज पार्टीचा जिल्हा कार्यकर्ता मेळावा नाशिक झोन प्रभारी राज चव्हाण यांच्या उपस्थितीत संपन्न. बिलाडी रोडवरील सुगंधा आकर्षण सोसायटीत धुणेभांडी करणाऱ्या महिलेच्या घरात धाडसी चोरी. dhule तालुक्यातील 131 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदांसाठी काढण्यात आली आरक्षण सोडत. आणि आई सप्तशृंगी देवीच्या गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसाठी ठिकठिकाणी भंडारा महाप्रसाद. बहुजन समाज पार्टीचा dhule जिल्हा कार्यकर्ता मेळावा दिनांक 7 एप्रिल रोजी dhule शहरातील पत्रकार भवनात पार पडला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते अशोकराव ढिवरे होते. महाराष्ट्र कार्यकारिणी प्रदेश सचिव तथा नाशिक झोन प्रभारी राज चव्हाण यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी मंचावर ज्येष्ठ पत्रकार रवींद्र इंगळे, भाग्यश्री बैसाने उपस्थित होते. राज चव्हाण आणि अशोकराव ढिवरे यांनी या मेळाव्याला मार्गदर्शन केलं. मेळाव्यात नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करून त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यात dhule जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट अनिल शिरसाट, dhule जिल्हा ग्रामीण प्रभारी म्हणून राजदीप आगळे, dhule शहर जिल्हा प्रभारी म्हणून विशाल धिवरे, विधानसभा अध्यक्षपदी अजय राजेंद्र वाघ, dhule ग्रामीण विधानसभा अध्यक्षपदी सुनील कढरे यांची निवड करण्यात आली. या मेळाव्याला कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मागितलीच नाही आणि आम्ही स्वतःला न मतदान मागितल्यामुळे आज या महाराष्ट्रामध्ये समतावादी विचारसरणीचा, मानवतावादी विचारसरणीचा, बंधुभाव निर्माण करणारा विचारसरणीचा, जयभीम बोलणारा आमदार खासदार निवडून येत नाही. तर आमचा प्रयत्न आहे सर्व जाती या ठिकाणी SC आणि ST हे दोन भाग आहेत, दोघं जातींना आम्ही आहे. आमच्या गोष्टी भेदभाव एकाबद्दल आकस नसायला पाहिजे, परंतु आम्हाला या व्यवस्थेने, जातीवादी व्यवस्थेने, ब्राह्मणी व्यवस्थेने आम्हाला एकत्र येऊ दिलं नाही. म्हणून आमचा विकास नाही. झोपडपट्टी कोणाची जाती दिसते आदिवासी समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये, तर ही झोपडपट्टी का निर्माण साठी आम्ही स्वतः विचार आहे. गरिबी का या आम्ही विचार केला नाही. प्रकारची व्यवस्था या भागात निर्माण केली आहे. व्यवस्थेच्या माध्यमातून सरळ सत्ता येतं, परंतु आमच्या पक्षाला आणि नवा म्हणून आम्ही न गेलो. समाज पक्ष या ठिकाणी स्वतः झेंडा, स्वतः नामा, स्वतः पक्ष, चिन्ह घेऊन या भारतामध्ये काम बहुजन पक्ष आहे. म्हणून आपल्याला माहिती राहील या मायावती आणि आदरणीय कांशीराम साहेबांच्या कार्याला, बाबासाहेबांच्या स्वप्नाला साकार करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी की तुम्हाला जमात बनायचं आहे, सत्ताधारी जमात बनण्याकरता आपण या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीचं संघटन, बहुजन समाज पार्टीचे बाबासाहेब आंबेडकर विचारधारेची पार्टी, या विचारधारेतून आपण महाराष्ट्रात स्वतःला मत घेऊन सरकार निर्माण करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे.
मूळ विचार आहे, मूळ विचारधारा आणि त्या मूळ धारेवर राजकारण या देशामध्ये प्रस्ताव करण्याचं काम बाबासाहेबांनंतर ते ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे होतं त्या प्रमाणात झालं नाही. ज्यांनी कोणी केलं त्यांनी कोणी प्रयत्न हे काम करायचा प्रयत्न केला. बाबासाहेबांची चळवळ यामध्ये बाबासाहेबांची मूळ विचारधारा भारतीयांना सांगून या भारताचं विकास, त्याची भविष्याची दिशा आणि भारत निर्माण करण्याचं जे काम होतं ते काम करण्याची जबाबदारी त्यावर टाकण्यात आली. त्यांना
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराला लागूनच असलेल्या बिलाडी रस्त्यावरील सुगंधा आकर्षण सोसायटीत वास्तव्यास असलेल्या मोलमजुरी करणाऱ्या महिलेच्या घरातून चोरांनी 1 लाखांचे सोन्याचे दागिने व रोख 1 लाख रुपये असा ऐवज लंपास केला. घटनेची माहिती मिळताच देवपूर police ठाण्याचं पथक घटनास्थळी दाखल झालं. चोरांचा माग शोधण्यासाठी ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार dhule शहरातील बिलाडी रोडवर सुगंध आकर्षण सोसायटी आहे. या सोसायटीमधील एका घरात प्लॉट क्रमांक 35 येथे उषाबाई गोविंद मेटकर या वास्तव्याला आहेत. त्यांचं कुटुंब घराला कुलूप लावून छतावर झोपलं असताना चोरट्यांनी रात्री आपला हा कार्यभाग साधला.
हां.
कल्पना प्रकाशन. माझं 1 लाखाचं सोनं पण गेलंय दादा आणि त्याच्यामध्ये माझे 1 लाख रुपये पण गेलेले.
कुठे राहता, काय राहता तुम्ही, कशा केव्हा चोरी झाली?
कॅश. आम्ही इथेच राहतो एकता नगरला,
Sugandha
सुगंध society, 35 number plot number.
society, Biladi road.
बिलाडी रोड, dhule.
रात्री झोपायला गेली, आईला घेऊन चली, जीव घाबरत होता म्हणून रात्री झोपायला गेली. त्याच्यानंतर 3-4 वाजताच झालेले, 4 वाजता पाणी आलं तर मी बघायला आली तर नुसता दरवाजा लोटलेला होता माझा. कुलूप मारून येतो आम्ही, दरवाजा लोटलेला होता. पाहिलं तर असं झालं. लगेच मी आईला उठवायला गेली. 4 वाजेपासून आमची कलकल चालू आहे.
पोलिसांना
आम्ही police स्टेशनला गेलो, रिपोर्ट केली देवपूर police स्टेशनला. सगळं काही ट्रीटमेंट चालू आहे त्यांच्यावाल्या, सगळं करतायत ते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील 131 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदांच्या आरक्षणाची सोडत 7 एप्रिल रोजी तहसील कार्यालयाच्या आवारात काढण्यात आली. बोरविहीर गरताड येथे अनुसूचित जाती तर फागणे, बेहेड या गावांमध्ये अनुसूचित जमातींचा सरपंच या सोडतीनुसार होणार आहे. कुसुंबा, गोंदूर, नवलनगर या गावांना सर्वसाधारण प्रवर्गातील सरपंच मिळणार आहे. अजनाळे तालुका dhule येथील विराट विनोद चव्हाण या पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हस्ते सरपंच पदाची आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. आरक्षण सोडतबद्दल माहिती देत असताना तहसीलदार दत्तात्रय शेजूळ म्हणाले की, आज dhule तालुक्यातील 131 ग्रामपंचायत सरपंच पदांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. या 131पैकी 24 ग्रामपंचायतींची निवडणूक झालेली नाही. त्यामुळे 2020 ते 2025 या काळात जे आरक्षण होतं तेच या ग्रामपंचायतींसाठी लागू केलं जाणार आहे. 7 ग्रामपंचायतींमध्ये अनुसूचित जातीचे तर 21 ग्रामपंचायतींमध्ये अनुसूचित जमातीचे सरपंच होतील. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 36 तर 67 ग्रामपंचायतींमध्ये सर्वसाधारण प्रवर्गाचा सरपंच बसणार आहे. बोरविहीर, गरताड, लोणखेडी, जापी, नंदाळे बुद्रुक, मोरदड, खंडलाय या 7 ग्रामपंचायतींमध्ये अनुसूचित जातीसाठी सरपंचपद आरक्षित राहणार आहे. तर बेहेड, आंबोडे, सौंदाणे, गोताणे, सीताने, फागणे, मळाणे, धनूर, अजनाळे, निमखेडी, लळिंग, दिवाणमळा, तिखीसह 21 गावांमध्ये अनुसूचित जमातीचा सरपंच बसणार आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गाचे सरपंच आरक्षण देवभाने, मुकटी, सोनगीर, बाभुळवाडी, मोराणे प्रनेर, विंचूर, शिरूर, सरवड, कापडणे, मोघन, मेहरगाव, निमडाळे, निमगुळ, धाडरा, धाडरी यासह 36 गावांसाठी असणार आहे. सर्वसाधारण प्रवर्गाचं सरपंच आरक्षण गोंदूर, नवलनगर, कुसुंबा, बिलाडी, सांजुरी, बोरीस, पुरमेपाडा, खेडे, कुंडाणे, वार, नगाव, मांडळ, रावेर, वडजाई, धमाने, नरवाळ, अजंगसह 67 गावांच्या ग्रामपंचायतींसाठी निघाले आहे.
dhule तालुक्यातील एकूण 131 ग्रामपंचायतसाठी येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांसाठी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत आपण तहसील कार्यालय dhule ग्रामीण इथं आयोजित केलेली होती. या 131 पैकी ज्या 24 ग्रामपंचायती होत्या त्यांचे इलेक्शन हे सन 2024मध्ये प्रायोजित होते, परंतु काही कारणास्तव तिथे इलेक्शन झालेले नाही. त्यामुळे सन 2000 ते 2025मध्ये त्या 24 ग्रामपंचायतींना जे आरक्षण लागू केलेले होते तेच आरक्षण पुन्हा 131 पैकी 24 ग्रामपंचायतीचं आपण या ठिकाणी लागू केलेलं आहे. एकूण 131 पैकी अनुसूचित जातीसाठी 7 ग्रामपंचायती होत्या, अनुसूचित जमातीसाठी 21 ग्रामपंचायती होत्या, नंतर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 36 ग्रामपंचायती होत्या आणि सर्वसाधारणसाठी 67 ग्रामपंचायत. असं आपण सर्व राजकीय पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सदस्य, माजी आजी सरपंच यांच्या समक्ष आपण या ठिकाणी सोडत काढलेली आहे. सोडत काढताना काय जी नियमावली आहे ती संबंधित सर्व उपस्थितांना आपण सांगितलेली आहे, त्यानुसार आपण सोडत काढलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. आई सप्तशृंगी देवीच्या गडावर दरवर्षी हजारोंच्या संख्येने खानदेशासह विविध भागांमधून भाविक पायी जात असतात. यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व वयोगटातील भाविकांचा समावेश असतो. यावर्षी 6 एप्रिलपासून भाविक गडाकडे पायी निघाले आहेत. त्यात काही जण अनवाणी पावलांनी चालत असतात. देवीच्या श्रद्धेपोटी भाविक ही पायी यात्रा करीत असतात. या भाविकांसाठी दरवर्षी विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीने भंडारा महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत असतं. त्याचप्रमाणे शीतपेय वाटप, पाणी वाटप, ऊसाचा रस वाटप, मोबाईल चार्जिंग सुविधा, वैद्यकीय सेवा इत्यादी सुविधा देखील अनेक संस्था संघटना दरवर्षी पुरवीत असतात. यावर्षी देखील सप्तशृंगी देवीच्या गडाच्या मार्गावर विविध गावे, शहरे तसेच महामार्गावर विविध ठिकाणी भाविकांसाठी भंडारा महाप्रसादाचं वाटप सुरू आहे. त्या त्या ठिकाणी महाप्रसाद बनवून त्याचं भाविकांना वाटप केलं जातं. यात प्रामुख्याने मसाले भात, पुरी भाजी, जिलेबी या खाद्यपदार्थांचा समावेश असतो. हर्षदा ट्रेडर्सचे धुळ्याचे श्री प्रमोद शंकर पाटील यांच्यातर्फे देखील गडावर जाणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महाप्रसादाचा गडावर पायी जाणारे भाविक मोठ्या संख्येनं लाभ घेत आहेत.
माझं फर्मचं नाव हर्षदा ट्रेडर्स, माझं नाव प्रमोद पाटील. माझं हे भंडार गडावरच्या सप्तशृंगी माता महाप्रसादाचं हे 13 ते 14 वर्ष चालू आहे.
काय असतं?
हजार पब्लिक जाते.
जाते दरवर्षी या ठिकाणी.
प्रसाद.
भात, मसाले भात, लापसी वगैरे अजून 2-3 आयटम राहतात.
किती दिवस?
कुठून सुरू?
नवमीपासून तर एकादशपर्यंत चालू राहते.
5 दिवस.
3 दिवसाचा कार्यक्रम राहतो हा महाप्रसादाचा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.